भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत महायुतीचे उमेदवाराचा उमेदवारी अर्ज दाखल. लातूर लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर श्रृंगारे यांचा उत्साहाच्या वातावरणात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपासह महायुतीचे हजारो कार्यकर्ते समवेत भाजपा नेते आमदार रमेशअप्पा कराड हे सहभागी झाले होते. लातूर येथील गंजगोलाई परिसरातील जगदंबा देवीचे दर्शन घेऊन भाजपाच्या महायुतीची भव्य rally doctor Babasaheb Ambedkar park town hall मैदानापर्यंत काढण्यात आली. या रॅलीत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे, आमदार संभाजीराव पाटील, आमदार रमेशअप्पा कराड, आमदार बाबासाहेब पाटील, आमदार अभिमन्यू पवार, महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर श्रृंगारे, किरण पाटील, गणेशदादा हाके, सुधाकर भालेराव, शिवाजीराव पाटील कव्हेकर, बब्रुवान खंदाडे, राहुल केंद्रे, दिलीपराव देशमुख, अर्चनाताई पाटील चाकूरकर, देविदास काळे, शिवसेनेचे ॲडव्होकेट बळ बळवंत जाधव, गोपाळ माने, शिवाजी माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे काँग्रेसचे ॲडव्होकेट व्यंकटराव बेंद्रे, प्रशांत पाटील, बसवराज पाटील, अशोक केंद्रे यांच्यासह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, Raspa व मित्र पक्षाचे सर्व नेते मंडळी, प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी रॅलीत सहभागी झाले होते. लातूर शहर आणि ग्रामीण भागातून महायुतीचे हजारो कार्यकर्ते फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार चारशे पार, महायुतीचा विजय असो अशा अनेक घोषणा देत महायुतीचे ध्वज हातात घेऊन सहभागी झाले होते. यात तरुणासह महिलांची संख्या लक्षणीय होती. या रॅलीचा समारोप doctor Babasaheb Ambedkar park town hall येथील मैदानावर जन आशीर्वाद सभेतून झाला. या सभेला हजारोचा जनसमुदाय उपस्थित होता. या सभेत उपस्थित मान्यवरांनी गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विविध ऐतिहासिक कामांना समर्थन देण्यासाठी आणि देशहितासाठी, देशाच्या प्रगतीसाठी, जनतेच्या विकासासाठी खासदार सुधाकर श्रृंगारे यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. जन आशीर्वाद सभेनंतर आमदार चंद्रशेखर बावनकुळे, नामदार संजय बनसोडे, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, आमदार रमेशअप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन महायुतीच्या वतीने खासदार सुधाकर श्रृंगारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.